विचार करा, उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, तुम्ही बाहेर फिरायला गेलायत, अशातच खूप फिरून झाल्यावर तुम्हाला तहान लागलीये, पण तुमच्याकडे पाणी नाहीये. मग काय, तुम्ही पुढे निघून जाता. थोडं पुढे गेल्यावर तुम्हाला एक साधंसं दुकान दिसतं. तुम्ही पटकन तिकडे जाता आणि सांगता, एक bisleri द्या. आणि या पॅक्ड बॉटलमधलं पाणी पिऊन तुम्हाला हायसं वाटतं. ही स्टोरी एवढी रंगवून सांगण्याचं कारण फक्त इतकंच की आपल्याला कधीही कुठेही पाणी मागायचं असेल तर आपण सांगतो bisleri द्या. साधं पिण्याचं पाणी विकणारा हा ब्रँड संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहे. या ब्रँडने आपल्या सर्वांचा विश्वास कमवलाय. त्यामुळे भारतात bisleri माहीत नसलेली व्यक्ती अपवादानेच सापडेल. पण ही bisleri कंपनी मूळ भारतीय कंपनी नाही. मग ही भारतात कशी आली? या कंपनीचा इतिहास काय? या कंपनीची उलाढाल किती आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, साधारणतः लोक दूध, भाजीपाला, धान्य, कपडे, विविध गृहोपयोगी वस्तू या गोष्टी विकून पैसे कमवतात. पण एक व्यावसायिक असा होता ज्याने पाणी विकून अमाप संपत्ती कमवली. म्हणजे बघा ना, हल्ली आपण सर्रास पाण्याची बाटली विकत घेतो आणि वापरतो, पण पूर्वी कोणी कधी विचारही केला नसेल की पुढे जाऊन आपल्याला पाणी विकत घ्यायची गरज भासेल. पण हाच विचार पन्नास वर्षापूर्वी एका व्यक्तीने केला आणि भारतात पाण्याच्या बाटल्या विकून कोट्यावधींचा कारभार उभारला. भारतात बाटलीबंद पाण्याच्या व्यवसायाला ओळख मिळवून दिली आणि ती व्यक्ती म्हणजे रमेश चौहान. आता आज आपण बाहेर कुठेही गेलो तरी मिनरल वॉटर म्हटलं की पहिल्यांदा bisleri असं नाव तोंडातून येतं. bisleri म्हणजे स्वच्छ आणि शुद्ध पाणी हे समीकरण झालंय. पण मुळात बिस्लेरीची म्हणजेच पाणी बाटलीत बंद करून विकण्याची सुरुवात कधी झाली तर पहिल्या महायुद्धात. त्यावेळी मोठ्या प्रमाणावर जीवितहानी झाली होती. सगळीकडे मृतदेह खचून पडले होते. अशातच नैसर्गिक पाण्याचे प्रवाह, नद्या ह्या सर्व गोष्टी अस्वच्छ झाल्या होत्या. सगळीकडे दुर्गंधी पसरली होती. याच दरम्यान पाणी निर्जंतुक करून ते बाटलीत विकण्यात आलं. त्यामुळे पाणी विकण्याचा पायंडा तिथे घातला गेला. पण एकोणीसशे साठला म्हणजे जवळपास चाळीस पंचेचाळीस वर्षानंतर बिस्लेरीची स्थापना झाली आणि एकोणीसशे पासष्टला bisleri ब्रँड म्हणून उदयास आला. मुळात bisleri ही कंपनी मूळची भारतातली आहे असं प्रत्येकालाच वाटतं. मात्र या कंपनीची सुरुवात इटलीमध्ये झाली होती. उद्योजक फेलिस bisleri यांनी या उद्योगाची मुहूर्तमेढ रोवली होती. पुढे फेलिस यांच्या मृत्यूनंतर त्यांचे फॅमिली डॉक्टर डॉक्टर रोसी यांनी ही कंपनी विकत घेतली व त्यानंतर खऱ्या अर्थाने या कंपनीचा भारताकडे प्रवास सुरू झाला. डॉक्टर रोसी आणि त्यांचे मित्र खुशरू संटूक यांनी एकोणीसशे पासष्ट साली bisleri कंपनीचा Maharashtra तील ठाणे येथे भारतातील पहिला प्लांट सुरू केला. पण तेव्हा bisleri फक्त मुंबईतील लक्झरी हॉटेल्स आणि रेस्टॉरंट्समध्ये विकली जात होती. कारण पाणी विकत घेणं ही कन्सेप्ट त्या काळच्या लोकांना पटतही नव्हती आणि खरं तर तेव्हा तशी गरजही नव्हती.
तेव्हा बिस्लेरीने पाण्यासोबत सोडाही लॉन्च केला होता. हळूहळू ही उत्पादनं सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचायला लागली. पण पुढे लोक पाण्यापेक्षा जास्त सोडा खरेदी करतायत असं लक्षात आलं. त्यामुळे पुढे एक वेळ अशी आली की bisleri कंपनी बंद करावी का असा विचारही त्यावेळी संतूक यांच्या मनात आला. दरम्यानच्या काळात भारतातील पार्ले कंपनीच्या चौहान ब्रदर्समध्ये वाटणी झाली होती आणि पार्ले ग्रुपमधील जयंतीलाल चौहान यांच्याकडे पार्ले कंपनीचा सॉफ्ट ड्रिंकचा व्यवसाय आला होता. त्यांच्या मुलाने म्हणजे रमेश चौहान यांनी bisleri कंपनी बंद होणार ही गोष्ट ऐकली आणि तेव्हा त्यांनी चार लाख रुपयांमध्ये bisleri कंपनी विकत घेतली. त्या काळात भारतात सोड्याच्या विक्रीला मोठी मागणी होती, त्यामुळे रमेश यांनी bisleri सोडा विकायला सुरुवात केली. पण हे करत असताना बिस्लेरीच्या पाण्याच्या प्रोडक्शनला धक्का लागू दिला नाही. याच दरम्यान त्यांनी थम्सअप, माझा आणि limca यासारखी सॉफ्ट ड्रिंक सुद्धा लॉन्च केली. पण पुढे ही ड्रिंक्स चालत होती, पण बिस्लेरीचा खप म्हणावा तसा होत नव्हता. याचं कारण म्हणजे तेव्हा हे पाणी काचेच्या बाटलीतून विकलं जायचं आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे भारतीयांची पाणी विकत घेऊन प्यायची मेंटॅलिटी नव्हती. पण पुढे एकोणीसशे पंच्याऐंशी साली प्लास्टिकच्या बाटल्या आल्या आणि बिस्लेरीची रुळावरून घसरलेली गाडी पुन्हा रुळावर आली, कारण प्लास्टिक बाटल्यांमुळे पॅकेजिंग आणि ट्रान्सपोर्टेशन दोन्ही सोपं झालं. त्यानंतर coca cola ही कंपनी भारतात आल्यानंतर रमेश यांनी सर्व सॉफ्ट ड्रिंक्स त्यांच्या हवाली केली आणि फक्त बिस्लेरीवर लक्ष द्यायला सुरुवात केली. लोकांची बदलती मागणी आणि गरज लक्षात घेता त्यांनी एकोणीसशे पंच्याण्णव साली पाचशे मिली पाण्याची बॉटल पाच रुपयांना विकण्यास सुरुवात केली. चौहान यांच्या या कल्पनेला उत्तम प्रतिसाद मिळाला. या काळात कंपनीमध्ये चारशे टक्के वाढ झाली. तसंच त्यांनी या क्षेत्रातील चाळीस टक्के बाजारपेठ काबीज केली. त्यानंतर सुरुवातीला मोठमोठ्या लोकांना हायजीनकडे काटेकोरपणे लक्ष देणाऱ्या उच्चभ्रू लोकांना बिस्लेरीचं महत्त्व पटवून देण्यात आलं आणि हळूहळू करत नोकरदार वर्ग, टुरिस्ट या सर्वांना टार्गेट करून bisleri सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवली गेली. पण काही काळानंतर रिसर्च टीमच्या हे लक्षात आलं की रेल्वे स्टेशन, बस किंवा रस्त्यावर पिण्यायोग्य पाणी नसल्याने लोक सोडा खरेदी करून आपली तहान भागवतात. हीच गोष्ट लक्षात घेऊन चौहान यांनी बिस्लेरीचं उत्पादन वाढवलं आणि अशा ठिकाणी पाणी विकण्यास सुरुवात केली. ब्रँडिंग, हटके प्रमोशन आणि पॅकेजिंग या जोरावर bisleri अधिक लोकप्रिय देखील झाली. पण दरम्यान ॲक्वाफिन, किनेल यासारख्या ब्रँडने मिनरल water बाजारात आणलं आणि त्यांच्या बाटल्यांचा रंग सुद्धा बिस्लेरीप्रमाणे निळाच होता. त्यामुळे बिस्लेरीची मक्तेदारी संपुष्टात आली. त्यानंतर बिस्लेरीने पॅकेजिंग बदलून वेगवेगळ्या आकारात पाण्याच्या बाटल्या बाजारात उपलब्ध करून दिल्या आणि बिस्लेरीच्या बॉटलचा रंग हिरवा करण्यात आला. चौहान यांच्या या निर्णयाचाही कंपनीला फायदा झाला. दोन हजार तीन साली बिस्लेरीने युरोपातही आपल्या व्यवसायाची घोषणा केली. आज भारतात बाटली बंद पिण्याच्या पाण्यामध्ये बिस्लेरीचा बाजारपेठेतील हिस्सा साठ टक्के आहे.
आणि भारतातील मिनरल वॉटरमधील भरवशाचा ब्रँड म्हणून bisleri पहिल्या स्थानावर आहे. आतापर्यंत bisleri वीस दशलक्ष लिटरपेक्षा जास्त पाणी विकून देश आणि जगात प्रसिद्ध झाली आहे आणि साडेतीन हजार वितरकांच्या माध्यमातून तीन पॉईंट पाच लाख किरकोळ विक्री केंद्रांपर्यंत पोहोचतीये. भारतात पाणीही विकलं जाऊ शकतं यावर सुरुवातीला खूप हसं झालं, मात्र आज करोडो रुपयांची उलाढाल याच बिस्लरीने केली आहे. पाणी एखाद्या बाटलीत पॅक करून विकण्याच्या आयडियावर हसणाऱ्यांची तोंड बिस्लरीने अखेर बंद केली आहेत. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.